आंबेडकर साहेब या ठिकाणी आले आहे, खूप त्यांना मोल दिला आहे, त्यात मी धन्यवाद करतो आणि सर्व इथं उपस्थित झाले मंडळीचं स्वागत करतो. जय भीम, जय बुद्धा, जय धम्मा, जय संघा. साधू साधू साधू.
या कार्यक्रमासाठी नानवटकर साहेबांना ज्या रामटेकवरून जे भंतेजी आले, हा कल्याण मित्र यांचं सुद्धा नाव त्यांच्या पॉम्पलेटमध्ये आहे, अजून त्यांचंही नाव आहे सर्व भिक्षू संघाचं, तर यांनी सुद्धा खूप नानवटकर साहेबांची मदत केली आणि हा कार्यक्रम इथे त्या निमित्ताने इथे संपादित होता. भारतीय बौद्ध महासभेचे संघटक हे या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करतील.
संपूर्ण विश्वाला करुणा आणि शांतीचा मार्ग दाखवणारे महामुनी शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, आपले सर्वांचे उद्धार करते भारतीय घटनेचे शिल्पकार, बॅरिस्टर, डॉक्टर, सायंटिस्ट, विचारवंत, या भारताचे भाग्यविधाते दाता बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावसस्मृती, त्यांच्या कायद्यास, त्यांच्या लिखाणास, त्यांच्या कार्यास मी कोटी कोटी अभिवादन करतो. आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष यशवंतराव आंबेडकर सर यांना मी अभिवादन करतो. तृतीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्यास मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे संपूर्ण भारत भ्रमण करत आज भारतीय बौद्ध महासभेचं व समता सैनिक दलाचं काम जे करत आहेत आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये या कार्यक्रमाला उत्साह निर्माण झालेला आहे, आमच्या आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर वृद्ध काळामुळे ह्या प्रचाराला जाऊ शकत नाही आणि त्यांची संपूर्ण कार्यधुरा आमचे डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या खांद्यावर आली. तरुण रक्त असल्यामुळे भारतीय बौद्ध महासभा नाही तर समता सैनिक दल, समता सैनिक दल नाही तर प्रत्येक आंबेडकरी समाज हा त्यांच्या मागे पूर्ण आज आशेनं बघतो आहे. ते आमचं आशास्थान, श्रद्धास्थान, आम्हाला मार्गदर्शक स्थान आज आप या हेटी गावाचं सावनेर तहसीलमधील मी अहोभाग्य समजतो की बाबासाहेबाचा खून म्हणजे बाबासाहेबाचं रक्तच म्हणजे बाबासाहेबाचे नातू आज प्रत्यक्षात आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बंधूंनो, ही काही साधी गोष्ट नाही.
साहेब तीनशे पासष्ट दिवसातून पायाला भिंगऱ्या बांधल्यासारखे संपूर्ण भारतात फिरत आहेत. आमच्या शाखा भारतीय बौद्ध महासभेच्या संपूर्ण भारतामध्ये सत्तावीस ठिकाणी आहे आणि जिथे जिथे कार्यक्रम येतो, आताच आम्ही रविभवनला होतो, साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी उद्या तिथे आहे, उद्या तिथे आहे, असं करता करता त्यांनी बिलकुल म्हणजे रोजचा कार्यक्रम त्यांचा शेड्यूल लागलेला आहे. कधी विमानाने कधी पर्यटन ट्रेनने जात. काल वडदला होते, रमाताई यांचं माहेरगाव, त्या ठिकाणी भव्य कार्यक्रम झाला. रात्री साडे अकरा वाजता मुंबईला आले. सकाळी चार वाजता उठून सहाचं ट्रेन पकडलं आणि आपल्या या सर्व कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. धन्यवाद सर, खूप खूप आपण मेहनत घेऊन आमच्या समोर या ठिकाणी उपस्थित झाल्यात. त्याचप्रमाणे सर्व आमची जनता जी वाट पाहत होती, डोळे भरून तुम्हाला बघून आनंदित झाली असेल असं मी गृहीत धरतो. आणि अधिक न बोलता या ठिकाणी रमाईचा हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला, साहेबांनी भेट दिली. त्याचप्रमाणे आमचे भंते ज्यांची चांगली ख्याती आहे, आम्हाला मार्गदर्शक आहेत भंते सर, या ठिकाणी ज्ञानबोधी भंतेजी उपस्थित झाले, त्यांनाही मी अभिवादन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बौद्ध महासभेचे
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना विनम्र अभिवादन करून आजच्या हेटी ह्या गावामध्ये माता रमाईच्या स्टॅच्यूच्या अनावरणाप्रसंगी आज जे काही आपले पाहुणे मंडळी आहेत त्यामध्ये पूज्य भदंत ज्ञानज्योतीजी आज ते अध्यक्षस्थान पण भूषवित आहेत, आपणाला सखोल असं मार्गदर्शन करणार आहेत. त्या सर्व भिक्खू संघाला मी वंदन करून अभिवादन करून आमचे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि तमा, तमाम सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते यांना जय भीम करून आज आपण रमाई जयंती निमित्त ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. रमाईचं कर्तृत्व आपल्याला माहिती आहे, परंतु भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब त्यांचे नातू, रमाईचे नातू यांच्याच मुखामधून आपल्याला हे करायचं, ऐकायचं आहे. म्हणून ह्या ठिकाणी जास्त न बोलता ह्या म्हणजे असा जो प्रसंग आहे हा प्रसंग उद्भवण्यासाठी कारणीभूत ठरलेले आपले नानवटकरजी यांचं देखील ह्या प्रसंगी म्हणजे खरंच अभिनंदन करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचे म्हणजे दानी लोक जे आपल्या बौद्ध धम्माचा तत्वज्ञानच आहे, दानावरती बेस आधारित आहे, असे दानी निपजायला पाहिजेत. नानवटकरजी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माता रमाईच्या जयंती दिनी सर्वांना शुभेच्छा देऊन माझा वेळ भीमराव साहेबांसाठी हे बाकीचा उर्वरित वेळ देतो. सर्वांना ह्या दिनाच्या मंगलमय शुभकामना देऊन इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, इनको मेरा कोटि कोटि नमन। आज यहाँ पर उपस्थित मंच पर विराजमान ज्ञान ज्योति भंते जी और उनका संघ, इन्हें भी कई बार वंदन करती हूँ। अपने समय कैसे बिताते हैं, ऐसे उनको रात को नींद आती है कि नहीं आती, दिन में खाना खाते हैं कि नहीं खाते, ये मुझे पता नहीं, लेकिन इतना टाइट शेड्यूल लेके हमारे भीमराव आंबेडकर साहब हमारे बीच उपस्थित होते हैं और किसी की भी अवहेलना न करते हुए अभी अभी हमारे ताई लोग बोले कि वाचनालय में थोड़ा सा टाइम निकाल के आइए। हमारे साथ जो है गणवीर साहब, उन्होंने साफ मना कर दिया, नहीं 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 साहब के पास टाइम नहीं है, लेकिन इतने दयालु है भीमराव साहब के, उन्होंने तुरंत हाँ कर दिया। गाड़ी जब ऐसे मुड़ी तब हमको पता चला कि भीमराव साहब की गाड़ी वाचनालय की तरफ जा रही है। ऐसे हमारे भीमराव साहब, उनको भी मैं उनके कार्य को सत सत नमन करती हूँ। मैं बाबा साहब को तो नहीं देखी हूँ, मेरे बड़े लोग बोलते थे कि हम लोग दीक्षा लिए, बाबा साहब ऐसे थे वैसे थे, लेकिन मैं जब भी वो मेरे सामने आते थे मैं उनके चरण स्पर्श करती थी, उनकी कस के जितना हो सकता है उतनी मैं सेवा करती थी कि बाबा बाबा साहब तो इन्होंने अपने नजरों से तो देखा है, लेकिन आज आज मेरे माँ बाप का पुण्य, मेरे जिस घर में मैं आई शादी होके, उनके पुण्य को कारण आज मैं बाबा साहब के सामने, मैं बाबा साहब को देखी नहीं, लेकिन आज मैं बाबा साहब के रक्त के साथ जुड़ी हुई हूँ। ये मेरा बहुत बहुत ही बड़ा सौभाग्य है, सौभाग्य कहना नहीं चाहिए, लेकिन फिर भी मैं सोचती हूँ कि इससे इससे बड़ी उपलब्धि हमारे लिए कुछ हो नहीं सकती कि आज हम डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के नातू, जिनका रक्त सुन के ही शरीर में ऐसे सड़सड़ सड़सड़ होता है कि हमें क्या करना है क्या नहीं करना है, आज बाबा साहब के नातू इतने तन मन धन से उस, मैं कहती हूँ कि उस घराने से जुड़ने के लिए लोग लालायित रहते हैं और हम लोग वहाँ जुड़े हैं, वो जैसा भी वहाँ से हमें आदेश आता है हम लोग वो आदेश पूरा करते हैं। तो ऐसी हमारी धारणा है कि मैं साक्षात अपने बाबा साहब को देख रही हूँ, मेरे मन में वही आ, मेरे मन में वही इज्जत है, हमारी आन, हमारी शान, हमारा स्वाभिमान, हमारा अभिमान हमारे बाबा साहब सामने हमारे खड़े हैं, हमारे साथ में हैं। इससे बड़ी हमारी उपलब्धि और क्या हो सकती है। हमें कभी भी कहीं भी किसी का भी बातों में नहीं आना चाहिए, ऐसी मैं चाहती हूँ। आज हेटी गांव में उनका पदार्पण हुआ है और हेटी गांव वालों के लिए बहुत ही बड़ी बात है कि उन्होंने माता रमाई का जो मूर्ति का अनावरण करवाया है, उसके लिए बहुत बहुत मैं शुभेच्छा देती हूँ। सभी मेरी महिलाएं यहाँ सक्षम दिखती हैं, बहुत ही अच्छी है। यहाँ के पुरुष मंडल बहुत ही अच्छे हैं, बहुत सशक्त हैं और काफ़ी मात्रा में यहाँ पर जमा है। और मैं सभी को धन्यवाद देती हूँ सब सभी के लिए। नानवटकर साहब, विशेषकर नानवटकर साहब का मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ। उनकी जो उन्होंने इतनी मेहनत की है, वो मेहनत उनकी रंग लाई। आज बाबा साहब यहाँ पर स्वयं पधारे हैं और उन्होंने अपने अपने दादी अपने दादी की मूर्ति का अनावरण किया है। ये बहुत बड़ी बात है और हमारे लिए ये सौभाग्य की बात है कि हम लोग हम लोग इनके साथ में आए हैं। ये मेरे लिए बहुत बड़ी बात है। मैं अपने माँ बाप को धन्यवाद देना चाहती हूँ कि यहाँ पर मुझे ये उन्होंने मुझे जन्म तो दिया, लेकिन मैं आज जो जो भी जी रही हूँ, जैसी भी जिंदगी जी रही हूँ, अपने बाबा साहब के कारण जी रही हूँ, अपने अम्बेडकर घराने के कारण जी रही हूँ। आज जो भी मेरी उपलब्धि है मेरे बाबा का बाबा के कारण है, वो जगत बाबा है। ऐसी मैं सभी को मैं आम्बेडकर घराने से जुड़ने के लिए आह्वान करती हूँ और तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप लोग भी वैसे ही तन मन धन से भारतीय बौद्ध महासभा में जुड़े, उनका कार्य करें, उनको आगे बढ़ाए। उन्होंने जो मेहनत कर रहे हैं बिना बिना आ, किसी भी बात को सोचे समझे हम लोग को आगे बढ़ना चाहिए। आप दो मिनट मांगी थी, लेकिन रवि साहब बार बार मुझे इशारा कर रहे हैं, टाइम ज़्यादा हो रहा है, अब मुझे ये माइक देना पड़ेगा। मन तो ऐसा कर रहा है कि मैं बहुत कुछ बोलूं, मेरे मन में बहुत सारी ऐसी भावनाएं आ रही हैं कि मैं बोलती जाऊं बोलती जाऊं, लेकिन कभी समय मिलेगा तो जरूर बोलूंगी। आपका बहुत बहुत धन्यवाद। बनते जी <laughs> वंदा जय भीम।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
किल्लास तुमच्या आहे ना, येत जा ना कार्यक्रमांना, तुम्ही बोलतच नाही की
आणि आंबेडकर परिवार, ताईंनी अतिशय असं मार्मिक असं सा- संबोधित केलं तुम्हाला. पण आंबेडकर आणि आंबेडकर परिवाराविषयी आपण कितीही बोलायला गेलं, किती ऋण फेडण्याची आपली इच्छा जरी असली ते आपण कधी फेडू शकत नाही. मी भीमराव आंबेडकर साहेबांच्या संबोधन करण्यापूर्वी ह्या गावचे पोलीस पाटील आणि सरपंच यांना इथे पाचारण करतो आणि त्यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे आयोजक रमेश नानवटकरजी करतील अशी त्यांना विनंती करतो.
स्टेट स्टेटस.
या सरपंच साहेब.
खुलम.
पूजनीय भदंत ज्ञानज्योती सर आणि भीमराव आंबेडकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज गा-, गावाचे सरपंच आणि पोलीस पाटील यांचा स-, सत्कार समारंभ होत आहे. नानवटकर साहेब हे पोलीस पाटील यांचा सत्कार करीत आहेत.
अखिलेश गहरवाल.
अखिलेश अखिलेश गैरवार सर यांचं स्वागत रमेश नानवटकर करत आहेत. ठीक.
समाजरत्न असतात आणि त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट प्युअर सोनं जे आहेत. धर्मेश पाटील पूर्ण आपल्या जीवनाचा त्याग कांशीराम साहेबासोबत हे होते. जेव्हा कांशीराम स्टेजवर बोलायचे तेव्हा आम्ही चटणी भाकर खातो, तुम्ही खाऊन पाहाय का, मग तुले समजन गरिबी म्हणजे काय का. हे ना त्याच्यानंतर हे कांशीराम साहेब भाषण देत होते आणि मोठे चांगले चांगले गाणे, हर्षद मिलता मेल आणि काय कसं कसं मला नाही आठवत त्या काळातलं गाणं, पण हे गाणं लई फेमस होतं. पूर्ण जमी आपले जीवन त्यांना आपल्या या समाजकार्यामध्ये ओतलेलं आहे. आता बी समाजकार्य करत जाते ते धर्मेश पाटील यांचं स्वागत भीमराव आदरणीय भीमराव आंबेडकर हे भारतीय राज्यघटना आणि पंचशील दुपट्टा देऊन स्वागत करतील. द्या द्या ना तुम्ही, आणा ना, काय आणा ताटामध्ये आणा ना. हा
त्याला त्याला बोलवा, ये ना धर्मेश
पंचशिलाचा दुपट्टा कुठं?
इकडे ये ना,
हा हा आणला आणला,
म्हणजे आमच्या सर्वांच्या फोटो आला पाहिजे.
घ्या. थांबा, अजून आहे ना
साहेबांसमोर आल्या पाहिजे.
सरस्वतीमध्ये.
आपल्यासोबतच जोडलेला आहे साहेब. हा धर्मेश.
हॅलो.